राम राम मित्रांनो, आजच्या अपडेटमध्ये सोयाबीन कापूस अनुदानाच्या तारखेचे अपडेट पाहणार आहोत. सोयाबीन कापूस अनुदानाच्या वितरणासाठी शासनाच्या माध्यमातून पुन्हा एकदा नव्याने तारीख जाहीर करण्यात आली आहे. ही योजना फेब्रुवारीमध्ये जाहीर करण्यात आलेली होती. ही घोषणा गेल्या 2 महिने अनुदानाच्या प्रतीक्षेत शेतकरी आहेत, परंतु शासनाची तारीख पे तारीख देत आहेत. काही दिवसापूर्वी 26 सप्टेंबर ही तारीख देण्यात आली होती, मग नंतर 5 ऑक्टोबर ही तारीख देण्यात आली होती, परंतु आता कृषी पुरस्कार वितरणाच्या दिवशी म्हणजेच 29 सप्टेंबर रोजी राज्यातील जवळजवळ 41 लाख शेतकऱ्यांना 2516 कोटीपैकी 1690 कोटी पहिल्या हप्त्यापोटी वाटप करण्यात येणार आहेत. एकूण शेतकऱ्यापैकी 41 लाख शेतकरी केवायसी झालेले आहेत. त्यांना अनुदानाची रक्कम 29 सप्टेंबर रोजी पहिल्या हप्त्याची रक्कम देण्यात येणार आहे. हे PM किसान सन्मान निधी केवायसीची मदत घेऊन हे जवळजवळ 41 लाख शेतकरी अनुदानास पात्र झाले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी केवायसी बाकी आहे त्यांनी आपल्या गावातील कृषी सहाय्यकाशी भेटून केवायसी करून घ्यावी, मग आपल्याला दुसऱ्या हप्त्यात आपल्याला अनुदान मिळेल. तर अशा प्रकारच्या आजच्या व्हिडिओमध्ये सोयाबीन कापूस अनुदानाबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. तरी अशीच नवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.